नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रुपेश गळवे, श्री सिद्धनाथ गांडूळ खत प्रकल्प आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण गांडूळ खत तयार करत असताना मित्रांनो शेणखत हे निवडणं महत्त्वाचं गरजेचं असतं. काही वेळेस कसं होतं, काही शेतकरी कसं करतात की शेणखत निवडत असताना सर्वसाधारण काही जण कुजलेलं शेणखत असतंय, त्याच्यामुळं काय होतं, खत लवकर तयार होत नाही. तर मित्रांनो, सर्वसाधारण शेणखत निवडत असताना गांडूळ खतासाठी आपण अर्धवट कुजलेलं शेणखत असावं, सर्वसाधारण 2 महिन्याच्या आतील असावं. 2 महिन्याच्या आतील शेणखत वापरल्यामुळे कसं होतं मित्रांनो, याच्यामध्ये बॅक्टेरिया जीवाणू म्हणजे थोडक्यात जीवाणूयुक्त असते आणि ह्याच्यामध्ये गांडुळांची संख्या वाढण्याचं जे चान्सेस जास्त असतात. आणि जर आपण कुजलेलं शेणखत जर वापरलं तर कुजलेलं शेणखत सर्वसाधारण 2 महिन्याच्या वरील वापरलं म्हणजे सर्वसाधारण 5 ते 6 महिन्याचं जर शेणखत वापरलं तर आपलं जे खत आहे ते लवकर तयार होणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणी येणार. त्याच्याऐवजी जर आपण वरलं शेणखत वापरलं 2 महिन्याच्या आतील, तर 2 महिन्याच्या आतील शेणखत वापरल्यानं सर्वसाधारण ते वापरत असताना त्याच्यामध्ये हीट असते, मग हीट कमी करणं महत्त्वाचं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये अमोनिया आणि मिथेन गॅसेस असतात, ते गॅसेस आपण कमी केलं तर सर्वसाधारण आपल्याला ह्याच्यावर पाणी मारून, पाणी मारल्यानंतर सर्वसाधारण आपण त्याच्यावर इफेक्टिव्ह मायक्रोऑर्गॅनिझमचं सोल्युशन वापरत असतो. इफेक्टिव्ह मायक्रोऑर्गॅनिझमचं सोल्युशन काय करतं मित्रांनो, याच्यावरचे जे बुरशीजन्य जीवाणू असतात ती मारण्याचं काम ही बॅक्टेरियल जीवाणू करत असतं. त्याच्यानंतर आपल्या सूक्ष्मजीवांच्या या खतामध्ये सूक्ष्मजीवांच्या संख्येत ही भरघोस प्रमाणात वाढसुद्धा चांगल्या प्रकारे करण्याचं काम हे EMचं सोल्युशन करत असतं. धन्यवाद.